एक फार्म हाऊस आहे, त्या फार्म हाऊसमध्ये अनेक अवैध धंदे चालतात. एक फार्म हाऊस आहे, त्या फार्म हाऊसमध्ये अनेक अवैध धंदे चालतात आणि त्या फार्म हाऊसला तुम्ही रोड देता.
मंजुरी मंजुरी नाही सर तिथे, कारण
मंजुरी नाही आली रस्त्याची.
हे बघ दाखवतो ना, मंजुरी कधी तीन महिन्यात.
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय Thalak varta. Thalak वार्ताने काही दिवसांपूर्वीच मूळगांव सोनावळा ग्रुपग्रामपंचायत मध्ये सुरू असलेल्या भ्रष्टाचाराविरोधात एक बातमी केली होती. याच बातमीची दखल जी आहे ती लोकपालक पत्रकार सुरक्षा संघटनेने घेऊन आज जर आपण आपण या ठिकाणी पाहिलं तर अंबरनाथ तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू आहे आणि याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत प्रदीप रोकडे असणार आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. खरं तर कुठेही अन्याय होतो तेव्हा लोकपालक पत्रकार सुरक्षा संघटना जी आहे ती आवाज उचलते आणि न्याय देण्यासाठी नेहमीच पुढे असते. आणि आज आपण याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत रोकडे सर असणार आहेत. सर, काय सांगाल, पुन्हा एक भ्रष्टाचार होतोय आणि पुन्हा एकदा आपण आवाज उठवण्यासाठी उपोषण करणार आहेत, काय अधिक माहिती?
खरं म्हणजे बदलापूर ग्रामीण परिसरातील जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना लाज वाटण्यासारखा हा प्रकार आहे. गेले तीन महिन्यापासून सोनावळा ग्रामपंचायत हद्दीमध्ये झालेल्या रस्त्याच्या भ्रष्टाचाराबाबत त्या ठिकाणी काही आदिवासी बांधवांना पूर्ण गावातले रस्ते केल्यानंतर देखील आदिवासी बांधवांना रस्ता न देणं, ती तिथली ग्रामपंचायत आपल्या ताब्यात ठेवणं आणि त्या ग्रामपंचायतीतले जे अधिकारी सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक हे अक्षरशः त्यांच्या ताटाखालचे मांजर झालेले आहेत. इथल्या तहसीलदार तहसीलदार कार्यालय किंवा गटविकास अधिकारी देखील या लोकप्रतिनिधींच्या इशाऱ्यावर नाचतात आणि त्यांच्या इशाऱ्याप्रमाणे सगळा हा प्रकार चालू आहे. गेले तीन महिन्यापासून एका आदिवासींच्या घराच्या समोर जे रस्ते खोदलेले आहेत त्यांच्या पुढे खड्डे मारलेले आहेत. ते खड्डे मारून त्या अक्षरशः त्या घरातल्या वयस्कर ज्या मंडळी आहेत त्यांना घरातून बाहेर निघता येत नाही. तीन महिन्यापासून त्या व्यक्ती सांगतात आम्हाला रस्ता बनवून द्या, रस्ता बनवून द्या, परंतु कुठलाही अधिकारी ग्रामपंचायत ग्रामसेवक असेल किंवा इथले तहसीलदार असतील किंवा गटविकास अधिकारी असतील किंवा त्या ठिकाणचे लोकप्रतिनिधी असतील याकडे लक्ष देत नाही. गेल्या तीन महिन्यापासून सतत पाठपुरावा करून देखील आम्ही स्वतः देखील त्या ठिकाणी पत्रावर केलेला आहे, परंतु शासन प्रशासन कुठल्या प्रकारे लक्ष देत नसल्याने अखेर आंदोलनाची भूमिका आम्हाला घ्यावी लागली. या सोनावळा ग्रामपंचायत ग्राम ग्रामपंचायत हद्दीमध्ये जे रस्त्याचे कामं केलेले आहेत ते टोटल इन्स्ट्रुमेंटच्या विरोधात केलेले आहेत. आम्ही ती मागणी केलेली आहे की त्या आतापर्यंत किती निधी निधी खर्च केलेला आहे, त्या गावातील जर लोकांच्या अंगणे सरपंच आणि उपसरपंच यांचे अंगणे देखील शासनाच्या पैशात जर बनवून देत असतील तर ही बाब अतिशय गंभीर आहे. आणि तोच रस्ता जो प्रस्तावित रस्ता असताना देखील ते एम एम आर डी बोर्ड दाखवून ही जा ही जागा ही हे आमच्या अख्यात अखेर देत नाही, परंतु ग्रामपंचायत ही स्थानिक स्वराज्य संस्था आहे आणि गावातले जे रहिवासी आहेत त्यांच्या हक्का हक्काचे रस्ते मिळवून देणं किंवा त्यांच्या त्यांच्यासाठी ज्या मूलभूत गरजा आहेत त्या पुरवणे ही ग्रामपंचायतची जबाबदारी आहे. परंतु इथले ग्रामपंचायत जे अधिकारी आहेत ते पूर्णपणे हे तिथल्या राजकीय काहीतरी व्यक्तींच्या दबावाखाली येऊन असं म्हणता येईल इथले जबाबदारी ढकलत आहेत. आणि ढकलल्यानंतर आज तीन महिन्यापासून आदिवासी लोकांना जो त्रास होतोय तो अक्षरशः आता सहन होण्यापलीकडे गेल्यानंतर आज आम्ही शेवटचा हत्यार म्हणून लोकशाही मार्गाने या ठिकाणी तहसीलदार कार्यालयासमोर उपोषण सुरू केलेलं आहे. त्या ठिकाणी आमच्या वंदना खंडागळे म्हणून ज्या महिला आहेत त्यांच्यावरती खरामध्ये अन्याय झालेला आहे, त्या ठिकाणी आज आपण उपोषणाला या ठिकाणी सुरुवात करत आहेत. आणि यानंतर जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हे उपोषण सतत सुरू राहणार आहे. आणि एक दोन दिवसात जर तातडीने शासनाने प्रशासनाने काही कारवाई केली नाही त्या दोन दिवसानंतरचं आंदोलन अधिक तीव्र करण्याचा आम्ही या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे.
निश्चितच आपण पाहिलं तर रस्त्याला मंजुरी असताना देखील काम जाणीवपूर्वक रोख-, रोखलं जात आहे. इतर गावात जर आपण पाहिलं तर गावातले इतर रस्ते बनलेत, परंतु त्याच ठिकाणी विरोध नेमका का होतोय आणि विरोध करणारे नेमकं कोण?
आम्हाला तोच मोठा प्रश्न आहे की पूर्ण गावातले रस्ते केलेले आहेत, ग्रामपंचायत मुख्य रस्त्यापासून तर त्या महिलेच्या या दोन तीन आदिवासींचे घर आहेत त्यांना रस्ता का दिला जात नाही? पंचायत समिती किंवा ग्राम ग्रामपंचायतचं म्हणणं आहे की ते एम एम आर डीच्या अंदर आहे, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थेची ही जबाबदारी आहे. जो घर आहे त्याला रस्ता देणं हे काम त्यांचं आहे. आणि अशा प्रकारे या बारीक सारीक गोष्टीसाठी जर एखाद्या महिलेला अमरण उपोषणाला बसावं लागेल असेल बघायला लागेल, ही फार मोठी गंभीर आणि खेदाची गोष्ट आहे. आम्ही या ठिकाणी त्यांचा निषेध करतो आणि जोपर्यंत त्यांना त्यांच्या हक्काची हक्काचा रस्ता मिळत नाही आणि इतर ज्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन सुरू ठेवणार आहे.
आपण पाहिलं तर देशाला स्वातंत्र्य मिळून शहात्तर वर्ष झाले, परंतु शहात्तर वर्षानंतर देखील रस्त्यासाठी संघर्ष करावा लागतो. ही या देशाची शोकांतिका म्हणावी लागेल. आपल्यासोबत उपोषण करतायत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. अ, काय सांगाल, आज पहिला दिवस आमरण उपोषण, काय नेमक्या मागण्या आहेत, काय सांगाल?
मागण्या हेच आहेत, शासनाने प्रस्तावित केलेला असून सुद्धा आमचा हक्काचा रस्ता आम्हाला मिळत नाहीये आणि सोनावळा गावातल्या परिसरातील रस्त्यांच्या निधीची चौकशी करावी, शासकीय कामात अडथळा करणाऱ्या इसमांवर कारवाई करावी, कर्तव्यास कसूर असलेल्या सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, ठेकेदार यांच्यावर कारवाई व्हावी, ही माझी मागणी आहे. आणि आमचा रस्ता आज तीन महिन्यापासून आम्ही सगळ्यांना विनवण्या करून झाल्या, सगळ्यांशी बोलून झालं, प्रेमाने सांगून झालं. आतापर्यंत आम्हाला एवढंच सांगत होते, आम्ही आश्वासनच देत आले की आम्ही मीटिंग घेतो, मीटिंगमध्ये बोलतो, तुम्हाला सांगतो, तुम्हाला बोलवतो, त्यांना बोलवतो, जो कोणी अडथळा आणतो त्याला बोलवतो. अजूनपर्यंत त्यांच्या ना मिटिंगी झाल्या आणि ना कोणाला बोलवण्यात आलं, ना आमचा रस्ता बनवून दिला. गावातले सगळे रस्ते बनवून झालेले आहेत. लोकांचे अनधिकृत त्यांचे अंगणे त्यांच्या इन्स्ट्रुमेंटमध्ये नसताना सुद्धा ते अंगणे पण बनवून दिलेत, फार्म हाऊसचे रस्ते बनवून दिलेले आहेत. मग आमचा एक छोटासा रस्ता यांना बनवून द्यायला काय अडचण आहे, ती आमची मागणी आहे. आज यांच्या मुलीचं लग्न आले, चार दिवसावर लग्न आले, तीन महिन्यापासून आम्ही हेच सांगतोय की आमचा रस्ता बनवून द्या. बाकी आम्हाला आम्ही रस्ता बनवून दिला तर उपोषणाचं काम आम्ही मागे घेऊ, पण त्यांनी अजूनपर्यंत आजपर्यंत सुद्धा त्यांनी काही रस्त्याचा विषय घेतलेला नाही. आज चार दिवसावर यांच्या मुलीचं लग्न आले, त्या लग्नामध्ये आज बाहेरची मंडळी येणार आणि रस्ताच नाहीये आमच्या इथे. ही मागणीसाठी म्हणून मी उपोषणाला बसले की यांनी आमचा रस्ता तातडीने बनवून द्यावा आणि बाकीचे जे काही चौकशी आहेत त्या चौकशा पण यांच्या व्हाव्यात.
अ, विरोध नेमका कोण करतंय, विरोध करणारे कोण आहे? असं म्हटलं जातं की तुमचेच नातलग आहेत, तेच तुम्हाला
विरोध यांचा ज्यांचा यांचा छोटा भाऊ आहे जो रस्त्याच्या बा- रस्त्याला विरोध करतोय की आम्ही मी इथनं रस्ता देणार नाही, काही झालं तरी मी इथनं रस्ता देणार नाही. आणि ही जागा जी आहे ती गावठाण जागा आहे, गावठाण जागेमध्ये हा रस्ता आहे आणि आमच्या सनदमध्ये सँक्शन केलेला रस्ता असताना सुद्धा तो माणूस जर आडकाठी आणत असेल तर ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच आणि कार्यकर्ते ह्या लोकांचं काम आहे की त्या त्या माणसाला तुम्ही त्याच्यावर कारवाई करा की का रस्त्यासाठी तो आडकाटा आणतोय, का तो आम्हाला रस्ता बनवून देत नाही आणि तुम्ही त्याचं का ऐकता, त्याला का तुम्ही शासन करत नाही.
कुठेतरी लोकप्रतिनिधींची पाठ पाठराखण आहे याला असं वाटतं.
आहे असं शंभर टक्के आहे असं आम्हाला वाटतं. आणि फक्त अख्ख्या गावाचे रस्ते बनवले असताना आमचाच रस्ता का नाही बनवायचा हे त्यांनी आम्हाला उत्तर द्यावं. आणि एवढीच इच्छा आहे की का आडकाठी आणतं, जर रस्ता शासनाने आम्हाला दिलेला आहे, आमच्या सनदमध्ये रस्ता दिलेला आहे, असं असताना सुद्धा ही लोक आमचा रस्ता का बनवून देत? आणि ती त्यांच्या मालकी हक्काची, जो अडथळा आणतो त्याच्या मालकी हक्काची जागा नाहीये, ही अं, शासनाची जागा आहे आणि गावठाण जागा आहे. मग गावठाण जागेतून आम्हाला रस्ता दिलेला असताना कशासाठी आडकाठी केली जाते? आणि सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, सदस्य ही लोक का त्या माणसाला काही त्याच्यावर कारवाई का करत नाही, त्याला दुजोरा का देतात आणि आमचा रस्ता का बनवून देत नाही? बाकीचे रस्ते जर सँक्शन नसताना ते रस्ते तुम्ही बनवले तर मग आमचा रस्ता का नाही बनवून देत, एवढीच आमची मागणी आहे. कारण चार दिवसावर लग्न आलेलं आहे, त्या लग्नामध्ये बाहेरचे पाहुणे येणार आणि त्या त्यांना येण्या जाण्यासाठी रस्ता नाही आणि आमच्यावर दबाव टाकलेला टाकला जातो की रस्ता हा भरणी करून घ्या, बुजवून घ्या. मग जर तुम्ही भरणी करण्यासाठी आमच्यावर दबाव टाकता तर मग रस्ता बनवून द्यायला काय तुम्हाला अडचण काय आहे, एवढं आम्हाला उत्तर द्यावं त्यांनी.
खरं तर एक प्रामाणिक मागणी आहे की रस्त्याचं काम जे आहे ते मंजुरी असताना देखील केलं जात नाही आणि कुठेतरी लोकप्रतिनिधींच्या पाठबळामुळेच ह्याला विरोध केला जातोय, असं जी मागणी आहे ती या ठिकाणी करताना पाहायला मिळतात. आपल्यासोबत लोक लोकपालक पत्रकार संघटनेचे सचिव आहेत भरत कारंडे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. पुन्हा एकदा उपोषण केलं जातंय आपल्या संघटनेकडून आणि न्याय हक्कासाठी केलं जातंय, का अधिक माहिती?
लोकपालक पत्रकार सुरक्षा संघटना ही गोरगरिबावरती ज्या वेळेला अन्याय होतो, कुणावरती जरी अन्याय होत असेल त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम प्र- सर्वप्रथम करतं आणि त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम करतं. तसंच गेले महिना दीड महिना झाला हे सोनावळा ग्रुप ग्रामपंचायत या ग्रुप ग्रामपंचायतीमधून आमच्याकडे ही अन्यायाची बाजू काही लोकांनी मांडल्यानंतर खरोखरच अन्याय झालेला आहे याचं कन्फर्मेशन केल्यानंतर आम्ही ही सुरुवात केलेली आहे. आणि सुरुवात करताना का नक्की आम्ही हे पण तपासलेलं आहे, ग्रामपंचायतीला सुद्धा तपासलेलं आहे, समोरच्या व्यक्तींना पण तपासलेलं आहे, त्याच्यानंतर पंचायत समितीच्या बीडीओना पण तपासलेलं आहे. आणि शिवाय ही ही जी कहाणी आहे ही तहसीलदार मॅडमला पण सांगितलेली आहे. पण याच्यातून कुठलाही निर्णय असा आम्हाला ठोस दिसला नाही.
त्याच्यानंतर या निर्णयावरती आम्ही पोचलो की एक आम्ही एक उपोषण करावं आणि ते आमरण टाईप उपोषण करावं, कारण उपोषणकर्त्या ह्या आदिवासी बांधव आहेत आणि त्यांना असं वाटलं की खरोखरच आमच्यावरती अन्याय आहे. आणि त्या आदिवासी बांधवाच्या मुलीचं लग्न आहे, लग्न चार दिवसावरती आलेलं आहे आणि चार दिवसावरती आल्यानंतर सुद्धा आम्ही त्यांना एवढी रिक्वेस्ट केली, पत्रबाजी केली, स्वतः जाऊन पर्सनली भेटलो, पण त्यांची काही डोळे खोलत नाही. त्यांचं एकच मत, आम्ही करू, आम्ही करू, आम्ही करू. त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला सुद्धा ही कंप्लेंट केली, म्हणजे लेखी स्वरूपात नाही केली, तोंडी स्वरूपात केली. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की बाबा हे आम्ही रोड बनवून देऊ, पण अद्याप काही रोड बनला नाही आहे. त्याच्यानंतर गावातला संपूर्ण रोड ज्या ठिकाणी नको पाहिजे त्या ठिकाणी त्यांनी रोड बनवलेला आहे. उदाहरणार्थ एक फार्म हाऊस आहे, त्या फार्म हाऊसमध्ये अनेक अवैध धंदे चालतात आणि त्या फार्म हाऊसला तुम्ही रोड देता शासनाचा. त्याच्यानंतर इतर जे कार्यरत आहेत ग्रामपंचायतीच्या रिलेटेड लोकप्रतिनिधी, त्यांचे अंगणे, त्यांना हायमास, लाइटिंग ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, त्यांनी कुठल्या बजेटमधून आणल्या त्या दाखवाव्या. कारण काय इथे झालेला सावळा गोंधळ आहे. सावळा गोंधळ झाला असताना का बाबा तिथे लोकांचे पैसे लागलेले आहेत, लोकवर्गणीतून पैसे लागलेले आहेत, शासनाचे पैसे लागलेले आहेत, त्याच्या कुठेतरी ताळमेळ झाला पाहिजे. नको त्या ठिकाणी तुम्ही जर पैसे वेस्ट करत असाल, खर्च वेगळा पद्धतीने करत असाल, तर ही सगळी गोष्ट चुकीची आहे. म्हणून आमच्या ज्या चार सहा मागण्या आहेत त्या चार सहा मागण्या शासनाने ताबडतोब कराव्या, नाही तर हे उपोषण असंच आमरण उपोषण कायमस्वरूपी राहील. आणि त्याच पद्धतीने आम्ही शासनाला सांगू इच्छितो, आव्हान करू शक इच्छितो की तो रस्ता ताबडतोब एक दोन दिवसामध्ये बनवून द्या, अन्यथा हे आमरण उपोषण आमचं कायमच राहील.
एकीकडे जर आपण पाहिलं तर आदिवासी समाजासाठी सरकार जे आहे कोट्यवधी निधी मंजूर करतं आणि दुसरीकडे जर आपण पाहिलं तर मूलभूत रस्त्यासाठी संघर्ष करावा लागतो. तर काय वाटतं, देशाची शोकांतिका काय सांगा?
आता देशाची शोकांतिका म्हणजे इथे राजकर्ते जे आहेत त्या भागामध्ये त्यांना दोषी ठरलं पाहिजे. त्याच्यानंतर त्यांच्या त्यांच्या सहमतीला असणारे अधिकारी त्या त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे, कारण ते दोषी आहेत. जर गरिबांना न्याय मिळवून देऊ शकला नाही, त्यांच्या मूलभूत गरजा नाही देऊ देऊ शकला, तर मग तुमचं शासन काय करते, मग तुम्ही काय करताय, तुम्ही अधिकारी काय करताय? तर आम्ही शासनाला हे सांगू शकतो की बाबा रे, आदिवासी विभाग आहे, आदिवासींची घरं आहेत, त्यांना त्यांचं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग वाढण्यासाठी ज्या शासनाने स्कीम तयार केलेल्या आहे त्या स्कीमच त्यांच्यापर्यंत पोहोचत नसतील. बरं, तुम्ही तो रस्ता खाल्लेला आहे, रस्त्याची प्रक्रिया तुम्ही चालू केलेली आहे आणि आता म्हणतात ती प्रक्रिया बंद करायची. एक तर विकास करताना कुठलाही विचार केला जात नाही. त्या शासनाने कुठलाही विचार करू नये, कारण विकास हा महत्त्वाचा आहे. मग तिथे कोणाचं अंगण असेल, घर असेल किंवा का अन्य काही वस्तू असतील तर त्या वस्तूचा न विचार करता त्या समोरच्या जे गरजवंत आहेत त्या गरजवंताला ती गरज भागवणं हे शासनाचं आद्य कर्तव्य आहे.
पाहिलं तर गेल्या तीन महिन्यांपासून लोकपालक पत्रकार सुरक्षा संघटना देखील या गोष्टीचा पाठपुरावा करते, परंतु कुठेतरी यश न आल्याने आता सरळ आमरण उपोषणच या ठिकाणी सुरू केलंय. प्रशासन याकडे कशा प्रकारे पाहत आहे? आपल्यासोबत याच विषयी बोलण्यासाठी मूळगांव सोनावळा ग्रुप ग्रामपंचायतचे सरपंच असणार आहेत. खरं तर गेल्या तीन महिन्यापासून पाठपुरावा केला जातो एका कुटुंबाकडून, परंतु इतर ठिकाणी हायमास्कचं काम होतं, रस्त्याचं काम होतं, परंतु एक विशिष्ट रस्ता रोखला जातो, का होतं असं?
बघा ना सर, तिथं कसा तो सदा लचका होता, त्यांनी आपल्या ग्रामपंचायतमध्ये अर्ज दिलेला होता, एक अर्ज दिला होता आणि जो गावठाणाचा सर्वे झाला होता त्याच्यामध्ये ती म्हणजे तो सनद भेटलेला होता, त्याची जागा ती त्याच्यामध्ये दाखवली होती, कारण त्यांनी अर्ज अर्ज दिलेला होता त्या हिशोबाने आपण हे केला होता. तरी पण तो म्हणत असेल ना की बोलतोय काय म्हणजे मी तयार आहे तर बघू मग आपण बोलून घेतो वाटलं असेल तर त्याशी, कारण आता तुम्ही बोलले की तो तयार आहे.
परंतु जागा गावठणाची आहे ना ती, मग त्याच्यामुळे विरोध कर-, करण्याचा प्रश्नच नाहीये. आणि मंजुरी आली प्रशासनाकडनं, मंजुरी आली, मंजुरी नाही आली रस्त्याची,
अहो मंजूर मंजुरी नाही सर तिथे, कारण
ते बघ दाखवतो ना मंजुरी कधी तीन महिन्यात अगोदर, महिन्या अगोदर ये
मंजुरी नसल्याचा आरोप केला जातोय, काय सांगाल?
मंजुरी प्रश्न इथं मंजुरीचा प्रश्न नाहीये, ग्रामपंचायतची जबाबदारी आहे. जो घर आहे त्या घराला रस्ता देणं ही ग्रामपंचायतची जबाबदारी आहे आणि प्रत्येक घराला हक्काचा रस्ता मिळणं हे शासनाची जबाबदारी आहे.
आणि सनद
आणि जे ज्यांची सनद आहे त्या सनदेमध्ये तो रस्ता प्रस्तावित केलेला आहे.
बस.
त्यामुळे हे जे सांगतात एकदम खोटं सांगतायत, कोणातरी दबावाखाली चालू आहे.
रस्ता प्रस्तावित असताना विरोध केला जातोय असा आपल्यावरती आरोप केला जातो. यामध्ये कुठेतरी प्रशासन देखील जबाबदार आहे आणि गावचे सरपंच म्हणून तुमची जबाब नैतिक जबाबदारी आहे की गेल्या तीन महिन्यापासून जो पाठपुरावा केला जातोय कुठेतरी आपण लक्ष द्यायला हवं होतं, अन्यथा या ठिकाणी उपोषण केलं जाते, काय सांगाल?
आता काय सांगायचं त्याच्यामध्ये बघा, ते ते याच्या हिशोबाने त्यांनी अर्ज दिलेला होता, त्याच्या काय तो बोलत होता मला द्यायचाच नाही रस्ता, एक सांगा सांगायचं होतं.
तुम्ही त्यांचा अर्ज तर मान्य केला, परंतु यांचं पण ऐकून घ्यायला पाहिजे होतं ना.
हो त्यांचं ऐकलं आम्ही, नाही असं नाही का हो तुमचं ऐकलं नाही का? आता बघा या यांचा विषय होता, हे ऑफिसला आले होते तेव्हा मी यांना काय स्वतः बोललो की बोललो ठीक आहे, पण बोललो तुम्ही बोललो त्यांच्याशी बोलून घ्या, ते नाही बोलले, ते बोलतो मला काय गरज पडली बोलतो विचारण्याची, बोलतो त्यांना. मी भरपूर वेळा त्याला प्रयत्न केला, कारण आता त्या इकडे इकडे बघा ना, आता मी त्यांना पण त्या दिवशी बोलवलं होतं का फोन करून बोललो होतं, बोललो तुम्ही या, बोललो तुमचा भाव आहे, बोललो आपण बसून बोललो बोलून घेऊ, पण ते काय आले नाही, बोलतो मला यायचं नाही बोलतोय.
परंतु गावातल्या प्रत्येकाला रस्ता मिळतो, रस्ता प्रत्येकाचा मूलभूत हक्क आहे. गावात इतरत्र रस्ते मिळतात, परंतु याच घराला का विरोध होतो?
विरोध घराला नाही हो, घराला कसला विरोध? आता त्यांचा ना आमचा काय सम हे आहे का, काय वाद आहे का त्यांचा ना आमचा विरोध करण्याचा?
तुमच्यावर असा आरोप केला जातोय की लोकप्रतिनिधींच्या पाठ पाठबळामुळेच हे रोखलं जातंय, यावरती काय?
तसा काही नाही, तसा काही नाही.
आता पुढचं मागणी काय? आता त्यांनी तर उपोषण केलंय, याला जबाबदार कोण असणार
चालेल, आता आता तो सदालचका जर बोलत असेल तर आम्ही बोलून घेतो पहिले त्यांच्याशी, त्याचं म्हणणं काय आहे ते ऐकून घेतो, नंतर बोलतो वाटलं असेल काय असेल.
आहे? आणि पीडितांना न्याय मिळतो का हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur.